sayali खालती उतरत असते तेव्हा ती बघते की तन्वी तिकडेच बसलेली असते. तेव्हा ती तन्वीला म्हणते, तू अजून बसली आहेस? अगं तुझ्या डोळ्यांखालती डार्क सर्कल्स येतील तू अशी बसली असतं. ती म्हणते, मी माझ्या नवऱ्यासाठी बसली आहे, तो येईल मग आम्ही एकत्र जेवू. आणि वरतून हे सगळं arjun ऐकत असतो. ती तिथून हलत नाही आहे हे बघून sayali किचनमध्ये जाते आणि वरच्या कपाटातून लोणच्याची बरणी काढते आणि तिकडे थांबते आणि तिला म्हणते, पण अश्विन भाऊजींना उशीर होईल, मग तू एवढा वेळ थांबणार आहेस? ती म्हणते, तुला काय करायचं आहे गं? ती बोलता बोलता sayali लोणच्याची बाटली घेते आणि त्यातलं तेल तिच्या ड्रेसवर टाकते, म्हणजे ती तिथून हलेल. हे बघितल्यावर तिच्या ड्रेसवर लोणच्याचं तेल पडलेलं ती खूप आरडाओरडा सुरू करते प्रिया आणि म्हणते, माझा हा डिझायनर ड्रेस आहे, किती महाग आहे माहिती आहे का, तू हे काय केलंस? तेव्हा sayali म्हणते, सॉरी सॉरी, तू एक काम कर ना, हे आत्ताच जा आणि धू, पाणी लाव त्याला आणि लिंबू आणि मीठ लाव, म्हणजे हा डाग पण जाईल. ती म्हणते, काय काय लावायचं आहे? तेव्हा sayali परत म्हणते, लिंबू आणि मीठ लाव. प्रिया तिला विचारते, तुला कसं माहिती? तर sayali म्हणते, अगं हे तर कोणत्याही गृहिणीला माहितीच असणार ना. तावातावाने प्रिया तिथून निघून जाते. हे बघून arjun पटकन त्यांच्या रूमला कुलूप लावतो, पण मूर्ख लाईट बंद करायचा विसरतो आणि खालती येतो. आणि इथे sayali ती बरणी परत जागेवर ठेवते आणि arjun आणि sayali तिथून पळतात. गाडीत येऊन बसतात आणि गाडीत येऊन गप्पा मारायला सुरुवात करतात मूर्खासारखे. आता निघायचं ना पटापट. नाही. arjun म्हणतो की काय युक्ती लावलीत तुम्ही तिला तिकडून पाठवायची, पण तुम्ही एक गोष्ट बोललेलात ना की आपण दोघंजणं एकाच ताटामध्ये जेवणार आहोत, मग ते कधी होणार? ती ती म्हणते, चला हो आता आपण कोणत्या कामासाठी निघालो आणि तुमचं काय चाललं आहे? तन्वी आपला ड्रेस बदलून तिकडे येते आणि अश्विनची वाट बघत बसते. तिला खूपच कंटाळा आलेला असतो आणि भूकही लागलेली असते. आता ती विचार करते काय करायचं, हा मूर्ख अश्विन कधी येणार आहे काय माहिती. तिला सगळेच तिच्या व्यतिरिक्त लोकं मूर्खच वाटतात, म्हणून ती तिकडे समोर असलेला लाडू तोंडात टाकते आणि तोंडात टाकल्या टाकल्या तिकडे अश्विन येतो आणि म्हणतो तन्वी, आणि ती एकदम तोंड बंद करते हे दाखवायला की मी काहीच खाल्लं नाही आणि मी तुझी वाट बघते. पण आता बोलणार कसं, लाडू तर तोंडात भरलेला आहे. अश्विन म्हणतो, काय झालं, तू अजून इथे थांबली आहेस माझ्यासाठी? आता तन्वीची आली पंचायत, ती बोलणार तरी कसं, तोंड तर भरलेलं आहे आणि खोललं तर कळेल. ती मुंडी हलवत असते पण अश्विनला काही कळत नाही. मग फोनवर टाईप करून दाखवते ती त्याला की मी तुझ्यासाठी जेवणासाठी थांबली आहे आणि तू जोपर्यंत येत नाही तो आणि मी तुझ्यावर खूप रागवली आहे, कारण पहिलाच दिवस आहे आपला लग्नानंतरचा आणि मी थांबली आणि तू एवढा उशीर केलास. तो म्हणतो सॉरी सॉरी, पण ती काहीच बोलत नसते आणि तिला घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटत असतं, म्हणून अश्विन तिच्या पाठीत मारतो आणि ती अरे थांब ना थांब ना करत चालू असते तिचं. पण अश्विनला म्हणते तू चेंज करून ये, आपण जेवूया. आणि मग अश्विन तिथून गेल्यानंतर ती सुटकेचा श्वास घेते आणि खाते, गिळते आणि मग पाणीही पिते आणि म्हणते हा मूर्ख, काय बोलू आता, ह्याला काय सांगायचं की मला किती भूक लागली आहे. आणि ती चिडलेलीच असते.
दुसरीकडे sayali आणि arjun त्या बुटीकच्या बाहेर येतात आणि हा विचार करत असतात की आता आपण आतमध्ये जायचं कसं. sayali म्हणते आपण कुलूप तोडायचं आहे का? तो म्हणतो नाही, असं केलं तर आपण गुन्हा केल्यासारखं होईल आणि आपल्याला पोलीस अटक करू शकतात. त्यामुळे ती म्हणते मग आता? तो म्हणतो आपल्याला विचार करावा लागेल. तेव्हा sayali म्हणते पाचच्या बाजूला एक खिडकी आहे, जेव्हा आपण गेलेलो ना तेव्हा मी पाहिलं. arjun म्हणतो पण ती खिडकी आता बंद असेल, आपल्याला कसंही करून ती खिडकी उघडावी लागेल. आणि ते त्या दिशेने जातात. आणि हे तर दाखवलं नाही आहे त्यांनी कशी ओपन केली, पण ओपन करून ते आतमध्ये येतात एवढं मात्र दाखवलं आहे. आणि ते रजिस्टर बघायला लागतात. तिथे शोधाशोध करत असतात साक्षीचं नाव, पण तेवढ्यातच त्यांना असं वाटतं की कोणतरी येत आहे म्हणून. दुसरीकडे इकडे अश्विन आणि तन्वी जेवत असतात. तन्वी तर एकदम कोंबतच असते, भूकड, भूक लागलेली असते तर खायचं ना. आणि अश्विनला म्हणते कसं झालं जेवण? तो म्हणतो जेवण खूपच छान झालं आहे, तू बनवलंस? ती म्हणते हो. म्हणजे काय आहे ना, विमलताईने भाजी कापली आणि फोडणीला टाकली, मग हिनी काय केलं आहे? अश्विन मठ्ठ आहे. तन्वी बोलते ते बरोबर आहे की अश्विन मूर्ख आहे, मठ्ठ आहे, तेच बरोबर आहे, त्याला कळतही नाही, मग हिचं काय येतात कर्तृत्व. आणि तेवढ्यातच कल्पना तिकडे येते आणि म्हणते अश्विन मी सांगितलं नाही आहे तुझ्या बायकोला थांबायला तुझ्यासाठी, ती स्वतःहून थांबली आहे. तेव्हा अश्विन म्हणतो की मी डॉक्टर आहे आणि माझ्या वेळा ठरलेल्या नसतात, त्यामुळे तू जेवण घेत जा. ती म्हणते बरं, जसं तुम्ही सगळे म्हणाल तसं, जसं तुम्ही म्हणाल तसं. वाह, आदर्श सून. कल्पना तिकडून निघून जाते. आणि ह्यांचं जेवण झालं तेव्हा अगदी लाडाने तन्वी अश्विनजवळ येते आणि म्हणते पोट भरलं ना? तो म्हणतो हो. आणि ती जाऊन त्याच्यासाठी बडीशेप घेऊन येते आणि त्याला देते आणि म्हणते मी आवरते हां, तू जा आणि झोप ना. तो म्हणतो मी पण थांबतो ना आवरायला. ती म्हणते नको नको, तू जा आणि झोप, मी आवरते. अश्विन म्हणतो लवकर ये. ती म्हणते हो. sayali आणि arjun त्यांचं शोधकार्य चालू ठेवतात. रजिस्टरमध्ये शोधत असतात साक्षीचं नाव. तेवढ्यातच अर्जुनला असं भास होतो की कोणीतरी येत आहे म्हणून. पायांचा आवाजही येत असतो. arjun म्हणतो कोणतरी येत आहे. आणि तिकडे सायलीला साक्षीचं नाव दिसतच असतं. तेवढ्यातच त्यांना ते रजिस्टर तिकडेच ठेवून लपावं लागतं. आणि त्या बुटीकची ओनर तिकडे येते. ती दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. ती आपली फाईल शोधत असते. ती फाईल शोधते आणि तिकडून जाणार तेवढ्यातच तिला कसला तरी आवाज येतो म्हणून ती परत पाठीमागे वळते. तर इथं अर्जुनला कळतं. arjun सायलीला घेऊन पाठीपाठी होत असतो, कारण ती ओनर ती पुढे पुढे तिकडे येत असते, त्यांच्या जवळ येत असते शोधायला की काय आवाज कसला आला म्हणून. आणि arjun आणि sayali लपतात तिच्यापासून. ती ओनर बघते की ती खिडकी उघडी आहे. ती म्हणते स्टाफ काही नीट काम करत नाही, ही खिडकी अशीच उघडी आहे, म्हणून ती बंद करते आणि तिकडून निघून जाते.
तेवढ्यातच arjun आणि sayali नीट बघतात की गेली आहे ना ती, आणि परत येऊन आपलं शोधकार्य सुरू करतात. परत ते रजिस्टर काढतात आणि साक्षीचं नाव शोधतात आणि सायलीला साक्षीचं नाव दिसतं आणि तिची फाईल सतरा असते. त्यामुळे ते शोधतात की आता फाईल कुठे बघायची, कारण त्याच्यातच पावती मिळेल. आणि ते त्या सेक्शनमध्ये येतात जिथे त्या सगळ्या फाईल ठेवलेल्या असतात. सतरा नंबरची फाईल काढतात आणि बघतात तर तिकडे साक्षी जेव्हा विलासचा खून झाला होता त्यावेळी पण याच बुटीकमध्ये यायची हे त्यांना कळलं. म्हणजे आता विलासचा खून झाला त्यावेळी जे कार्ड या बुटीकचं पडलं होतं ते साक्षीच्याच बॅगमधनं, आता हे सिद्ध होऊ शकतं. आणि ते त्या बिलाचा फोटो काढतात आणि बाहेर येतात आणि दोघंही हात मिळवतात आणि म्हणतात मिशन अकम्प्लिश, आणि तिथून निघतात ते लोकं, कोणी बघायला नको म्हणून. इकडे घरी प्रिया आवरावरी करत असते किचनमध्ये आणि जाऊन झोपणार आणि म्हणते हे मला नाटकं किती वेळा अजून करायला लागेल माहीत नाही, किती दिवस करायचं आहे. जोपर्यंत मला या घरच्या तिजोरीच्या चाव्या मिळत नाही तोपर्यंत हे नाटकं मला चालू ठेवावी लागतील. आणि ती झोपायला जातच असते तेवढ्यात ती म्हणते की अरे arjun आणि सायलीच्या रूमचा लाईट चालू आहे, म्हणजे हे काही ना काहीतरी केसबद्दल बोलतायत. म्हणून ती त्यांच्या रूमकडे जाते तर बघते तर लॉक लावलेलं असतं आणि आतमध्ये लाईट चालू असते. ती म्हणते आता sayali मी तुला सोडत नाही, बघ काय करते ते. sayali आणि arjun गाडीमध्ये बसतात. sayali म्हणते आता आपल्याला साक्षीविरुद्ध खूप चांगला पुरावा मिळाला ना? तो म्हणतो हो, हा खूपच मोठा पुरावा आहे. आणि ते तिथून निघतात. घरी इकडे एवढ्या रात्री हे सगळं बघितल्यानंतर तन्वी अश्विन, पूर्णा आजी आणि कल्पनाला खाली बोलवते आणि त्यांना हे सांगते, बघा ते दोघं जण घरी नाही आहेत, sayali आणि arjun, आणि त्यांच्या रूमला त्यांनी कुलूपही लावलं आहे. आता तुला काय करायचं? आणि हे पूर्णा आजी आणि कल्पनाला कळत नाही, एवढ्या रात्री झोपलेले आहेत ते आणि त्यांना उठवून आणते हे सगळं सांगायला त्यांना कळत नाही ही अशी का वागते. आणि तेवढ्यातच sayali arjun आतमध्ये येतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणते आले बघा, आता तुम्हाला काय करायचं, तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवत नाही असं म्हणता आणि एक वेळ असं म्हणता की आम्हाला सांगून जात नाहीत. कल्पना अर्जुनला म्हणते होळीच्या वेळेलाही तुम्ही न सांगता गेलेलात आणि आताही काय चाललंय तुमचं? तेव्हा तो म्हणतो आम्हाला बाहेर जावंसं वाटलं आम्ही गेलो, त्यात काय एवढं. तेव्हा पूर्णाजी म्हणते मुद्दा तो नाहीच आहे. आणि लगेच तन्वी म्हणते तुम्ही तुमच्या रूमला कुलूप का लावलाय? तेव्हा अर्जुनचं डोकं चमकतं आणि म्हणतो अच्छा म्हणजे मुद्दा हा आहे की आम्ही आमच्या रूमला कुलूप का लावलं, पण हिला का हवं होतं, ही का बघायला गेली तिकडे? तेव्हा पूर्णाजी, कल्पना आणि अश्विन अर्जुनवर चढतात आणि म्हणतात तुझं चुकलंय. arjun म्हणतो माझं काय चुकलंय, म्हणजे तुम्ही ठरवाल की किचन कधी वापरायचं आणि कधी नाही, तेव्हा आम्ही वेगळे परके, आणि जेव्हा रात्री आम्ही बाहेर गेलो तेव्हा तुम्ही म्हणता की आम्ही तुमचे म्हणून काळजी करताय. arjun म्हणतो एकदाचं ठरवा.
तुम्हाला काळजी वाटते म्हणजे आम्ही तुमचे आहोत की नाही आहोत? एकदा परकं करता, एकदा आपलं करता. इथे सगळेजणच काय बोलायचं हे कळत नाही. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना म्हणते, तू कुलूप का लावलंस? तुला काय वाटतं इकडे चोर राहतात आणि विश्वास नाही आहे तुझा? तेव्हा arjun पण बरोबर मुद्दा काढतो आणि कल्पनाला म्हणतो, आता तूच विचार कर ना, असे कोणती बाहेरची व्यक्ती आली आहे ज्याच्यामुळे आम्हाला हे करावं लागतंय? आत्तापर्यंत आम्ही केलं नव्हतं हे असं तू म्हणतेस ना. आणि सगळेजणच तन्वीकडे बघायला लागतात. तन्वीला हा मुद्दा कळतो आणि ती एकदम म्हणते, हा मी तर असं काहीच केलं नाही आहे, मी फक्त बघायला गेलेलं, मला काळजी वाटत होती या दोघांची नाटकं सुरू करते. तेव्हा arjun म्हणते, हो. मग कल्पना आणि पूर्णाजी म्हणते, तू तिच्यावर अविश्वास दाखवतोय. तेव्हा arjun पण बरोबर बोलतो, आम्ही दोघं जणं जेव्हा बाहेर गेलेलो तेव्हा कॉन्ट्रॅक्टचा मुद्दा कोणी काढलेला? ती फाईल आमच्या रूममधनं, आमच्या कपाटामधनं कोणी बाहेर काढलेली? तेव्हा अश्विन अर्जुनवर चढतो आणि म्हणतो, तू माझ्या बायकोवर आळ घेतोयस. तेव्हा arjun त्याला म्हणतो, तुला समजत नाही आहे तू काय बोलतोयस आणि परत तू माझ्यावर आवाज चढवतोयस. आणि त्यावेळेला अश्विन म्हणतो, अस्मिताई आणि तन्वी तिकडे ए सी चालत नव्हता म्हणून तुमच्या रूममध्ये गेलेली. मग काय बाकीच्या दुसऱ्या खोल्यांमध्ये ए सी चालत नव्हता काय? फक्त arjun आणि सायलीच्या रूममध्येच ए सी चालत होता काय? मूर्ख लोकं. arjun पण म्हणतो, बरोबर आहे, पण ए सीची हवा कपाटात असते का? कपाट का ओपन केलं आणि तिथून ती फाईल का काढली हे कळत नाही आहे का तुम्हाला? इथे sayali म्हणते अर्जुनला की त्यांचं बरोबर आहे, त्यांना काळजी वाटत होती म्हणून त्यांनी असं बोललं. ती हात जोडून सगळ्यांची माफी मागते आणि तेव्हा लगेच तन्वी पण आपला मोठेपणा दाखवायला जाते आणि म्हणते, अगं तू हात जोडून माफी मागावी म्हणून नाही मी हे सगळं केलं आहे. तेव्हा sayali तिला उत्तर देते की तू आज हे जे केलंस ना त्यामुळे आम्हाला असं कळलं आहे की आमची ही माणसं आमची किती काळजी करतात. आणि तन्वीचं तोंड बघण्यासारखं होतं. इथे पूर्णाजी म्हणते, कोणी कोणाची काळजी नाही करत आहे, मग कशाला त्यांच्यावर आरोप करायचे? त्यांच्या खोलीला ते कुलूप लावतील नाही तर नाही लावतील, तुम्हाला काय आहे? पूर्णाजी म्हणते, चला त्या सगळे झोपायला, ह्यांना काय करायचं ते करून दे. आणि सगळेजणच तिथून निघून जातात आणि arjun आणि sayali एकमेकांकडे बघत असतात.